त्याला एकदा मी माझ्यासोबत टेंट पार्टीला घेऊन गेले होते, पण तो 17 वर्षांचा मुलगा रात्रीच्या अंधारात टेंटमध्ये माझ्यासोबत असं काही करेल ते मला ठाऊक नव्हतं. रात्री तो त्या छोट्याशा टेंटमध्ये माझ्या शेजारी झोपला आणि माझ्या अंगावर हात पडताच त्याच्या चेहऱ्यावरचे हावभावच पालटले. त्याने त्याचं भलं मोठं दाखवून रात्रभर माझी त्या 17 वर्षाच्या मुलाने माझ्यासारख्या भरदार शरीराच्या महिलेचा एका रात्रीत पूर्ण जीवच. माझ्या दादा वहिनीचं नुकतंच लग्न झालं होतं. दादाचं हे दुसरं लग्न होतं. त्याचं वय आता 40 वर्ष होतं. नवीन वहिनी स्वभावाने खूप गोड होती. त्या दोघांचं लग्न होऊन एक आठवडा उलटला तसं त्या दोघांचं हनीमूनला जाण्याचं ठरलं. वहिनी माहेरून येताना तिच्या 17 वर्षाच्या भावालाही सोबत घेऊन आली होती. आता ती व तिचा नवरा दोघे हनीमून करता महिनाभरासाठी जाणार होते. त्यांचं काश्मीरला जायचं ठरलं होतं. वहिनी त्यांच्या हनीमूनला तिच्या भावाला सोबत घेऊन जाऊ शकत नव्हती, म्हणून वहिनीने माझ्याकडे रिक्वेस्ट केली की मी तिच्या भावाला माझ्या घरी ठेवावं म्हणून. मी नंदिनी, मी एकटीच राहायचे. माझी आता 30शी उलटली होती. मी अजूनही कुवारी होते. मीही जॉब करायचे. मला स्किन प्रॉब्लेम असल्यामुळे माझं अजूनही लग्न झालं नव्हतं. माझ्या शरीरावर पांढरे चट्टे होते आणि माझ्यात ती कमी जन्मतापासूनच होती. त्यामुळेच आजपर्यंत माझं लग्न झालं नव्हतं. वयाच्या 25व्या वर्षानंतर मी जॉब करायला सुरुवात केली. मला माझ्या माहेरच्यांवर ओझं बनून राहायचं नव्हतं, म्हणून मी 27व्या वर्षी माझ्या आईबाबांचं घर सोडून माझी मी एकटी राहू लागले. कारण घरात दादाचंही लग्न झालं होतं. उद्या उठून वहिनीला माझ्यामुळे घरात काही प्रॉब्लेम व्हायला नको. मला कोणापुढे बिचारी किंवा अडचण म्हणून राहायचं नव्हतं. मला आईबाबा नव्हते. दादाचं पहिलं लग्न झालं तेव्हाही मी त्याच्यासोबत राहत नव्हते आणि आता त्याचं दुसरं लग्न झालं तेव्हाही मला त्यांच्यात लुडबुड करायची नव्हती. भावाच्या लग्नानंतर बहिणींनी त्यांची मर्यादा लक्षात ठेवून वागलं तर भावा बहिणीच्या नात्यात काही दुरावा निर्माण होत नाही याची मला चांगलीच समज होती. म्हणून मी कोणालाही त्रास न देता माझं अलिप्त व खुशाल आयुष्य जगत होते. वहिनीने माझ्याकडे तिच्या भावाला माझ्या घरी ठेवण्याची रिक्वेस्ट केली तेव्हा मी तिला नाही म्हणू शकले नाही. असेही तिच्या भावाला माझ्या घरी ठेवायला मला काही प्रॉब्लेम नव्हता, कारण असंही माझ्या घरी मी एकटीच राहायची. मी वहिनीला म्हणाले, वहिनी तू माझ्याकडे रिक्वेस्ट का करतेस? अगदी हक्काने तुझ्या भावाला माझ्या घरी 1 महिना काय 2 महिने ठेवून जा. मी मोठं वरतोंड करून वहिनीच्या भावाला माझ्या घरी ठेवायला तयार झाले होते, परंतु तिचा भाऊ अशा तिरक्या नजरेचा असेल ते मला ठाऊक नव्हतं. हळूहळू त्याचं वागणं माझ्या लक्षात येणार होतं. वहिनी आणि दादा ठरल्याप्रमाणे काश्मीरला त्यांच्या हनीमूनसाठी निघाले होते. जाण्याआधी वहिनीने तिच्या भावाला त्याच्या एका महिन्याच्या सामानासकट माझ्या घरी सोडलं होतं. वहिनीच्या भावाचं नाव मनीष होतं. मनीष चांगला उंचपूर्ण होता. त्याच्या उंचीनुसारच त्याचं शरीरही चांगलं भरदार होतं. मी मनीषला माझ्या घरात राहायला त्याची स्पेशल खोली दिली. मी 4 खोलीच्या रूममध्ये राहायचे. आधी मध्ये घरी मावशी आत्या आले तर माझ्याकडे ते राहायला येत असत, म्हणून मी जरा मोठंच घर घेतलं होतं. मनीष सुरुवातीचे काही दिवस माझ्यासोबत जरा लाजूनच राहिला होता. मी सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी त्याचाही स्वयंपाक बनवून ऑफिसला जायचे. दिवसभर तो घर सांभाळत घरीच असायचा. आता मनीषला माझ्या घरी येऊन एक आठवडा उलटला. मागच्या आठवड्यापासून तो पाहुण्यांप्रमाणे जरा लाजूनच राहत होता. तो खुलून बोलणारा मुलगा नव्हता. त्याचा स्वभाव लक्षात येताच मीही त्याला बोलण्यासाठी जास्त आग्रह केला नाही.
परंतु एके दिवशी असा प्रसंग घडला की त्या दिवसानंतर मनीष हळूहळू माझ्यासोबत अगदी फ्री वागू लागला. एकदा रविवारच्या दिवशी मी रोजप्रमाणे आंघोळीला गेले. रविवारी माझ्याकडे थोडा निवांत वेळ असायचा, त्यामुळे मी जरा निवांत आंघोळ करायचे. त्या दिवशी आंघोळीच्या बाथरूममध्ये असताना मी केशांना शॅम्पू केला आणि त्यानंतर मी शॉवर चालू केला. गेल्या कितीतरी वेळापासून शॉवरमधून कोमट पाणी येत होतं, पण अचानकच शॉवरमधून एकदम गरम पाणी येऊ लागलं. मी शॉवरचा कॉक बंद करण्याचा प्रयत्न करत होते. अचानक ते गरम पाणी आल्याने मला थोडं भाजलंही. माझ्याने तो कॉक बंद होता होत नव्हता आणि मला दरवाजा उघडून बाहेरही जाता येत नव्हतं. तेव्हा मी जोरजोराने ओरडू लागले. माझ्या ओरड्याच्या आवाजाने मनीष पळतच माझ्या बाथरूम बाहेर आला व तो मला आवाज देऊ लागला. मी त्याला म्हणाले, मनीष, मला लवकरात लवकर इथून बाहेर काढ, नाहीतर मी बेशुद्ध होईल. तेव्हा मनीषने अगदी दुसऱ्या तिसऱ्या झटक्यातच बाथरूमच्या दरवाजाची कडी तोडली व तो आत आला. आत येताच त्याने पाहिलं की बाथरूममध्ये सर्वत्र वाफ झाली होती. त्याने त्याची पुरुषी ताकद वापरून माझ्याने बंद न होणारा तो कॉक अवघ्या अर्ध्या मिनिटात बंद केला. शॉवर बंद होताच मनीषची माझ्यावर नजर गेली. तो मला तिथून बाहेर यायचं म्हणू लागला. तो म्हणाला, आता बाथरूममध्ये फार वाफ आहे, थोडा वेळ तुम्ही बाहेर या, नाहीतर इथे उभ्या उभ्या तुम्हाला चक्कर येईल. तेव्हा तिथे सर्वत्र गरम पाणी पडलं होतं. तिथून चालत जायलाही मला भीती वाटत होती. मी मनीषला म्हणाले, मला या गरम पाण्यातून चालायला फार भीती वाटते. तेव्हा त्याने माझ्याजवळ येत मला कडेवर उचलून धरलं व तो मला त्या गरम पाण्यातून चालत बाथरूममधून बाहेर घेऊन गेला. मग अशी हेअर वॉश करताना मी बाथ गाऊन घातला होता. तो गाऊनही पूर्ण अंगभर नव्हता. त्याची उंची माझ्या गुडघ्याच्याही वर होती. त्यावेळी बाथरूममधून बाहेर येताच मनीषने मला कडेवरून खाली उतरवलं. तेव्हा तो माझ्याकडे एकसारखा बघू लागला. त्याची नजर अचानक माझ्या चेहऱ्यावरून माझ्या खांद्यावर आली होती. तेव्हा त्याची नजर पाहता मी लगेचच माझ्या दोन्ही हातांनी हाताची घडी घातली. ते पाहून मनीष म्हणाला, बहुतेक गरम पाण्याने तुमचा खांदा थोडा भाजलाय, मी तुम्हाला क्रीम लावून देतो. मनीषची माझ्या जखमेवर नजर केली होती. मी त्याला म्हणाले, आंघोळ झाल्यावर मी जखमेवर क्रीम लावेन. माझी मदत केल्याबद्दल धन्यवाद. पुढे तो म्हणाला, आता तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये आंघोळीला जाऊ नका. आजच्या दिवस माझ्या खोलीतील बाथरूम तुम्ही वापरू शकतात. मी तुमचं शॉवर एकदा चेक करून घेतो. त्याच्या बोलण्यावर मी होकार भरला व त्याच्या खोलीतील बाथरूममध्ये आंघोळीला गेले. मी तिथून जात असताना मनीष माझ्याकडे एकसारखा बघत होता. बघणारही कसं नाही, मगापासून एक तरुण स्त्री त्याच्यासमोर असे एवढ्या छोट्या कपड्यात पावरत होती म्हटल्यावर कोणाही पुरुषाची नजर फिरणारच ना. असो, त्या दिवशी मी आंघोळीकरता मनीषच्या खोलीतील बाथरूमचा वापर केला होता. जेव्हा मी आंघोळ करून माझ्या खोलीत परत आले तेव्हाही मनीष माझ्या खोलीतील बाथरूममध्ये काम करत होता. त्याला बाथरूममध्ये काम करताना पाहून मी माझं आवरू लागले. तेव्हा अचानक आवरत असताना माझी नजर आरशातून मागच्या दिशेने गेली. मनीष बाथरूममधील काम पूर्ण करून बाहेर आला होता व तो मगापासून माझ्याकडे एकटक बघत होता. तेव्हा जशी आमची नजरानजर झाली तसं मनीषने खाली मान घातली. तो म्हणाला, शॉवर आता पूर्वीप्रमाणे ठीक झाले, तुम्ही तुमचं बाथरूम यूज करू शकतात. तेव्हा पुन्हा एकदा त्याला मी धन्यवाद म्हणाले.
मनीष मला माझ्या नावाने हाक मारत नसायचा, तो मला आहो जाऊनेच बोलत होता. त्या दिवशी मनीषने खरंच खूप मोठा अपघात होताना वाचवलं होतं. त्याने माझी मदत केली, त्यामुळे मी त्याच्यावर फार इम्प्रेस झाले होते. आजपर्यंत मी त्याच्याशी खुलून बोलले नव्हते, पण त्या दिवशी मी त्याच्याशी जरा खुलून बोलले. खोलीतून बाहेर जाताच मी मनीष जवळ गेले. मी त्याला म्हणाले, मनीष, आता तुला इथे येऊन आठवड्याच्या वर झालंय, तू माझ्यापासून असं लाजून राहू नकोस. तेव्हा मी हसतच हँडशेक करण्यासाठी हात पुढे केला व म्हणाले, फ्रेंड्स. मी असं बोलताच मनीषनेही समोरून हँडशेक केला. तो म्हणाला, मी तुम्हाला जरा कठोर समजत होतो, त्यातल्या त्यात तुम्ही माझ्या बहिणीची ननंद आहात, त्यामुळे मी तुमच्यासोबत एवढ्या गप्पा गोष्टी करत नव्हतो, पण तुम्ही फार प्रेमळ दिसतायत. मी त्याच्या बोलण्यावर हसले व त्याला म्हणाले, मनीष, तू शाळा वगैरे शिकला नाहीस का रे? तेव्हा तो ततमम करू लागला. तो माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला जरा अडखळत होता. मग मी म्हणाले, जाऊ देत, आता मागची तुझी वाया गेलेली वर्ष आपण भरून काढू शकत नाही. मी तुझा 17 नंबरचा फॉर्म भरून तुझं 10वीचं ॲडमिशन करून देते. आता तरी तुझं शिक्षण सुरू होईल. तुला लिहिता वाचता तर येतं ना? माझ्या प्रश्नावर मनीषने नकारार्थी मान डोलावली. तो म्हणाला, मी शाळेत गेलोच नाही तर मला लिहिता वाचता कसं येईल? मी त्याला म्हणाले, ठीक आहे, आता आपल्या मैत्रीच्या नात्याने मी आजपासूनच तुला बाराखडीपासून शिकवायला सुरुवात करते. मनीषनेही तेव्हा समोरून होकार भरला. दुपारच्या जेवणानंतरच मी मनीषला शिकवायला सुरुवात केली होती. त्याला धड एक अक्षरही व्यवस्थित लिहिता येत नव्हतं. तेव्हा त्याला शिकवण्याकरता त्याचा हात पकडून मी त्याला बाराखडी कशी लिहायची ते शिकवू लागले. जसा माझा हात त्याच्या हातावर पडला तसा तो थरथरू लागला. मग तेव्हा मी माझ्या हातात पेन्सिल घेतली व मनीषला मी माझा हात पकडायला सांगितला. मी त्याला म्हणाले, आता तू माझा हात पकडून लिहिण्याचा सराव कर. तेव्हा मी तर मनीषला बाराखडी शिकवण्यात गुंग झाले होते. काही वेळाने एकदम माझी त्याच्यावर नजर गेली तर मला त्याचं लक्ष वहीकडे न दिसता माझ्यावर दिसलं. तो माझ्याकडे एकटक बघत होता. तेव्हा त्याचा गाल खेचतच मी त्याला म्हणाले की तू माझ्याकडे असं एकटक का बघतोयस? त्यावर चेहऱ्यावर स्मितहास्य आणत तो माझ्यासोबत बोलू लागला. तो म्हणाला, तुम्ही दिसायला फार सुंदर आहात, अजूनही तुम्ही लग्न का नाही केलं? की तुम्हाला प्रेमात धोका वगैरे मिळालाय? त्यावर मी म्हणाले, मी आजपर्यंत प्रेम या भानगडीत पडलेच नाही. तुला माझ्या हातापायावर व चेहऱ्यावर वाईट डाग दिसत आहेत ना? या स्किन प्रॉब्लेममुळेच आजपर्यंत माझं लग्न झालं नाही. माझ्याशी लग्न करायला कोणी तयार नाही तर माझ्यावर प्रेम तरी कोण करेल? लग्न आणि प्रेम या संकल्पनेपासून मी तर फार लांब आहे. मी माझ्या सिंगल आयुष्यात खुश आहे. तेव्हा मनीषला काय झालं होतं कोणास ठाऊक. एकदम माझा हात पकडून तो म्हणाला, तुम्ही खूप सुंदर आहात. काही जरी असलं तरी तुम्ही एक स्त्री तर आहात ना? आजपर्यंत ज्या स्थळांनी तुम्हाला नकार दिला त्यांनी तुमचं बाह्य सौंदर्य बघितलं असेल. दुसरी सुंदरतेची बाजू बघण्याची ताकद कदाचित कोणाच्या नजरेत नव्हती. मी त्याला म्हणाले, अच्छा, मग ती ताकद तुझ्यात आहे का? मी हसतच त्याला ते बोलले होते. बोलता बोलता मी पुन्हा त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवला. यावेळी मी त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला तेव्हा मला त्याचा चेहरा थोडा रफ जाणवला. मी मनीषला म्हणाले, मनीष, तुझं वय असं किती आहे? तर तो म्हणाला, मी 17 वर्षांचा आहे. पण का?
त्यावर मी म्हणाले, तुझ्या वयानुसार तुझी स्किन मला जरा रफ जाणवली. तुला 17व्या वर्षी दाढी मिशी येऊ लागली की काय? त्यावर तो म्हणाला, तुम्हाला विश्वास पटणार नाही, मला तर 15व्या वर्षापासूनच दाढी मिशी येऊ लागली. मला चेहऱ्यावर दाढी मिशी ठेवायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी नेहमी असं क्लीन शेवमध्ये असतो. नाहीतर मी चेहऱ्यावर असे केस घेऊन फिरलो तर लोक मला माझ्या वयाहून दुप्पट वयाचं समजतील. आता तुम्ही माझ्या स्किनला हात लावून माझ्या वयावर संशय घेतलात ना? तेव्हा त्याच्या बोलण्यावर मी स्मितहास्य केलं व आमच्या गप्पा गोष्टींसोबतच त्या दिवशीची त्याची रिव्हिजनही मी तिथेच थांबवली. आता हळूहळू तो मला खुश करू लागला होता असं मला वाटत होतं. मी ऑफिसमधून संध्याकाळी घरी येण्याआधीच मनीषचा रात्रीचा स्वयंपाक तयार असायचा. त्याला मी रोज ऑफिसमध्ये जाताना स्वयंपाक वगैरे करू नकोस असं सांगून जायचे, पण तो माझा ऐकतच नव्हता. तो हट्टाने पुढच्या पुढे सगळी काही घरातील कामं आवरून ठेवायचा. मनीष आल्यापासून मला आराम तर मिळत होता. त्यातल्या त्यात गप्पा गोष्टी करण्यासाठी मला त्याची चांगली कंपनी मिळाली होती. एके दिवशी ऑफिसमधून मी लवकरच घरी आले होते. मी लवकर घरी येण्याचा अंदाज मनीषला नव्हता. मी त्याला त्याबद्दल काही कल्पना दिली नव्हती. मी फ्रेश होऊन येत नाही तोपर्यंत त्याने माझ्यासाठी गरमागरम कॉफी बनवून हॉलमध्ये आणून ठेवली होती. कॉफी पिऊन होताच तो लगेचच स्वयंपाक बनवायला जाऊ लागला. तसं मी त्याला अडवलं. मी म्हणाले, मनीष, आज मी घरी लवकर आले आहे, आज तरी मला स्वयंपाक बनवू दे. तू मुलगा असून रोज घरातील कामं करतो ते मला आवडत नाही. मी त्याला मोठा आग्रह केला तेव्हा त्याने माझं ऐकलं होतं. नाहीतर मनीष तर मला एकही काम करू द्यायला तयार नव्हता. मी तेव्हा स्वयंपाक करत असताना मनीष किचनमध्ये आला. त्याच्या आवाजाने मी मागे वळले. मनीषला पाहताच माझ्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. मी त्याच्याशी हसून बोलणार तोच तो धावतच माझ्या दिशेने आला आणि त्याने माझ्या अंगावरील ओढणी काढून बाजूला केली. मी मनीषला रागवणार तोच मला किचनमध्ये मोठा पिवळा प्रकाश दिसला. मागे वळून पाहिलं तर गॅसवर माझी ओढणी जळत होती. मगाशी मी ओढणी मागे करून झटक्यात मागे वळले तेव्हा माझ्या ओढणीची एक बाजू चालू गॅसवर पडली होती. त्यावर माझं लक्ष गेलंच नव्हतं. आता पुन्हा एकदा मनीषने मोठी जीवितहानी होण्यापासून वाचवलं होतं. तेव्हा ती आग पाहून मी एवढी घाबरले होते की मी काहीही विचार न करता माझ्यासमोर असलेल्या मनीषला मिठी मारली. मनीषनेही मला त्याच्या मिठीत घट्ट पकडून ठेवलं होतं. मिनिटभरानंतर मी भानावर आले तशी मी मनीषच्या मिठीतून बाजूला झाले. मी त्याच्यापासून बाजूला झाले तेव्हा मनीष माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघू लागला होता. तेव्हा माझ्या अंगावर ओढणी नव्हती. मनीष मला ज्या नजरेने खालून वरपर्यंत एकटक बघत होता ते पाहून तर मला फार लाज वाटू लागली. त्याला thank you sorry न बोलताच मी माझ्या खोलीत निघून गेले. खोलीत येऊन मी माझ्या अंगावर दुसरी ओढणी घेतली. तेव्हा मी बाहेर जाणार तोच मनीष माझ्या खोलीत शिरला. त्याने मला जी मदत केली होती त्याच्या त्या मदतीमुळे मी एवढी भारावून गेले होते की त्याच्या जवळ जाऊन मी त्याचा हात पकडून त्याला thank you म्हणाले. मी त्याला thank you म्हणताच मनीषने माझ्या केसातून हात फिरवला.
तो म्हणाला, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. तुम्ही एक स्त्री आहात. फक्त स्त्री नाही तर एक सुंदर स्त्री, जी शरीरयष्टी, रंगरूप सगळ्याने परिपूर्ण आहे अशी स्त्री. त्याचं ते बोलणं ऐकून मला असं वाटू लागलं की विषयाचं विषयांतर होत आहे. मी त्याला म्हणाले, मनीष हे काय बडबडतोयस? तेव्हा भानावर येत तो म्हणाला, माझं म्हणणं असं होतं की मी आहे तोपर्यंत तुम्ही कसलीही काळजी करू नका. तुम्ही माझ्या बहिणीचे ननंद आहात. ताईने खास मला तुमची काळजी घ्यायला सांगितलं आहे. त्याच्या बोलण्यावर मी पुढे काही बोलले नाही. रात्री बाराखडी शिकायची म्हणून मनीष माझ्या खोलीत आला होता. त्या दिवशीही त्याने माझा हात धरून बाराखडी लिहायला शिकला. थोडा वेळ अभ्यास झाल्यानंतर तो खोलीतून बाहेर जाऊ लागला. तेव्हा अचानक मला आमच्या ऑफिसमधील ट्रिपबद्दल आठवलं. आमच्या ऑफिसमध्ये पुढच्या 2 दिवसांनी काही कर्मचाऱ्यांची ट्रिप निघणार होती. त्यात जे विवाहित आहे ते त्यांच्या जोडीदाराला सोबत घेऊन येणार होते. माझं तर लग्न झालं नव्हतं. ट्रिपला मी एकटी असून 2 जणांचे पैसे भरले होते. आता दादा वहिनीला घरी यायला अजून काही दिवस बाकी होते. मी ट्रिपसाठी गेले तर मनीष घरी एकटा काय करेल? तेव्हा मी मनीषला म्हणाले, तू माझ्यासोबत माझ्या ऑफिसच्या ट्रिपला येशील का? मनीषने तेव्हा झटक्यातच होकार कळवला. त्यानंतर पुढच्या 2 दिवसांनी मी मनीषला घेऊन माझ्या ऑफिसच्या ट्रिपला निघाले. दिवसभर हिल स्टेशनवर फिरून झाल्यानंतर रात्री आम्ही आमच्या कॅम्पिंगवर आलो होतो. कॅम्पिंग ठिकाणी प्रत्येकाचा एक सेपरेट टेंट होता, जो तो आपापल्या कपलसोबत टेंट शेअर करणार होता. मी मनीषला सोबत घेऊन आले होते, तर मी माझा टेंट त्याच्यासोबतच शेअर केला. पहिल्या दिवशी मनीष थोडी हालचाल न करता टेंटमध्ये माझ्या शेजारी व्यवस्थित समजदार मुलाप्रमाणे राहिला होता. परंतु दुसऱ्या दिवशी रात्री थंडी जरा जास्त वाढली होती. त्या दिवशी तो ट्रिपचा शेवटचा दिवस होता. त्या शेवटच्या दिवशीच मनीष असं काही करेल याची मला जराही कल्पना नव्हती. रात्री टेंटमधील कंदील बंद होताच मनीषचा हात माझ्या अंगावर आला. मी 1-2 वेळा त्याचा हात माझ्यापासून बाजूला केला, परंतु तिसऱ्या वेळी तर त्याने हद्दच केली. त्याने मला पाठमोऱ्या बाजूने जोराने पकडलं. त्याचं ते वागणं मला अजिबात आवडलं नव्हतं. तेव्हा त्याच्या हातावर चिमटा काढत मी त्याच्या शेजारून उठले व टेंटमधील कंदील सुरू केला. मगापासून मी समजत होते की कदाचित मनीष झोपेत असावा, पण मी जसा कंदील सुरू केला तसा मला तो जागा दिसला. त्याला जागं पाहून मी त्याला जाब विचारला की तुझं हे काय चाललंय? तर तो म्हणाला, कुठे काय, मी तर माझा माझा शांत झोपलोय. मी पुन्हा त्याला तोच प्रश्न केला, तर पुन्हा त्याने मला तेच ते उत्तर दिलं. मला मनीषची नजर काही ठीक दिसत नव्हती. त्याच्या मनात माझ्याविषयी काहीतरी वेगळेच विचार आले असावेत आणि म्हणूनच रात्रीच्या अंधारात तो माझ्याशी असं वागत असावा. ती रात्र मी टेंटमध्ये बसूनच काढली होती. दुसऱ्या दिवशी सकाळचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या घरी परतलो. बसने दुपारी आम्हाला पुन्हा ऑफिसजवळ सोडलं होतं. ऑफिससमोर उतरल्यानंतर मी कॅब बुक करू लागले. तोच माझे बॉस त्यांची गाडी घेऊन माझ्या पुढे आले. बॉस म्हणाले, मी तुला व तुझ्या भावाला घरी सोडतो. बॉस मनीषला माझा भाऊ काय म्हटले त्याला तर चांगली चीड आली होती. तो म्हणाला, मी यांचा भाऊ वगैरे नाहीये. मनीषच्या चिडण्यावर बॉसने त्याचं बोलणं हसण्यावर घेतलं. तेव्हा बॉस मला माझ्या घरी सोडवायला आले होते.
बॉस पहिल्यांदा माझ्या घरी आले होते. बॉसला असं बिना चहा पाण्याचं माझ्या घरून परत जाऊ देणं मला तरी योग्य वाटत नव्हतं. म्हणून बॉसला मी घरात चहा पाण्यासाठी बोलावलं. तर घरात येताच बॉसला माझ्या घरातील वातावरण फार आवडलं. ते म्हणाले, आता मी फक्त चहा घेऊन नाही तर संध्याकाळचं जेवण करूनच इथून जाईन. त्यानंतर दुपारचं जेवण झाल्यावर बॉस माझ्या खोलीत आराम करायला गेले. तिथे त्यांना पांघरून मिळालं काही पाहण्याकरता मी माझ्या खोलीत जाऊ लागले. तेव्हा मी खोलीच्या दरवाजात पाऊल टाकणार तोच मागून येऊन मनीषने माझा हात पकडून मला मागे खेचलं. त्याने मला एवढ्या जोराने ओढलं होतं की मी थेट त्याच्या अंगावर जाऊन पडले. मनीषमध्ये चांगली ताकद होती. त्याने मला एका हातात सावरलं होतं. मी त्याला म्हणाले, तुझं हे काय वागणं आहे? आल्यापासून मी बघत आहे तू माझ्या बॉसकडे रागाने बघतोयस. बॉसने तुझं हे वागणं बघितलं असेल तर ते काय समजतील? त्यावर मनीष म्हणाला, ते काहीही समजू, तुमचे बॉस खोलीत एकटे झोपले असताना तुम्ही अजिबात त्या खोलीत जायचं नाही. तुमच्या बॉसला काय हवं नको ते मी जाऊन बघतो. मनीषच्या बोलण्यातून एक जळकी वृत्ती मला बाहेर पडताना दिसत होती. मी त्याला म्हणाले, बॉस माझे, घर माझं, बेडरूम ही माझी, ते माझे गेस्ट आहेत, मग त्यांची खातिरदारी मलाच करायला हवी. तू उगाचच आमच्यामध्ये येऊ नकोस. बॉसला काही हवं असेल तर ते मलाच हाक मारतील. तेव्हा मनीष असं काही बोलून गेला की मला त्याच्यावर संशय येत होता. तो म्हणाला, तुम्ही या पुरुषासोबत एकाच खोलीत असं एकटे जाऊ शकत नाही. जर तुमच्यात काही विपरीत घडलं तर ते मला सहन होणार नाही. मला त्याचं बोलणं लक्षात आलं होतं, पण त्यावेळी मी त्याच्याशी वाद घालू शकत नव्हते, कारण रागाच्या भरात माझा आवाजही वाढला असता आणि काही वेळासाठी बॉस पुढे मला माझ्या इज्जतीचा पंचनामा करून घ्यायचा नव्हता. मी त्याला म्हणाले, तुझ्याशी मी नंतर बोलते, आता मला माझ्या बॉसची खातिरदारी करू दे. तेव्हा मी बॉसला काय हवं नको का ते बघायला गेले. मी खोलीचा दरवाजा आतून लॉक केला. काही वेळानंतर मनीष मला माझ्या खोलीच्या खिडकीबाहेर दिसला. खिडकी तर आतून बंद होती, पण तरीही तो खोलीचा कानोसा घेण्याचा प्रयत्न करत आहे असं मला दिसत होतं. त्याला अचानक माझी एवढी काय काळजी वाटू लागली होती तेच मला समजत नव्हतं. मनीषचं वागणं बॉसच्या लक्षात येण्याआधीच मी मुद्दामच खिडकीजवळ गेले व मी ती खिडकी उघडली. मला बघून त्याने तिथून लगेचच पळ काढला. मनीष बॉससमोर काहीतरी विचित्र वागून जाईल हे तर मला दिसत होतं. म्हणून मग तेव्हा मी माझ्या खोलीतून बाहेर आले. बॉस रात्रीचं जेवण करूनच माझ्या घरून निघाले होते. ते जाताच मला मनीषला चांगले खडेबोल सुनवायचे होते, पण त्याच्याशी बोलण्याची माझी इच्छा झाली नाही. मी झोपण्यासाठी माझ्या खोलीत गेले. खोलीत गेल्यानंतर मनीष लगेचच माझ्या खोलीत आला. येताच तो माझ्या फार जवळ आला व माझा हात पकडून तो म्हणाला, बॉसने माझ्या आधी तुझ्यासोबत काही केलं तर नाही ना? मी त्याला म्हणाले, मनीष तू वेडा झालायस का? काही केलं नाही म्हणजे? त्यावर तो म्हणाला, काही म्हणजे प्रेमाच्या गोष्टी. त्याचं ते बोलणं ऐकून मी तर पुरते चिडले होते. मी त्याला लहान समजत होते, पण तो चांगलाच पुढे गेला होता. तेव्हा मी त्याच्या एक कानाखाली वाजवली व म्हणाले, नालायका, मला असा प्रश्न करण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? तेव्हा मनीषने न घाबरता हात पकडून मला जवळ घेतलं. तो म्हणाला, नंदिनी तू फक्त माझी आहेस. मी तुझ्यावर प्रेम करतो. माझं प्रेम तुझ्या शरीरावर नाही तर तुझ्यावर आहे. मी तुझ्यासोबत काही वाईट करणार नाही. दुपारी या बंद खोलीत तुझ्या बॉसने तुझ्यासोबत काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न केला होता. त्या माणसाची चुकीची नजर तुझ्या अजूनही लक्षात आली नाही का?
मागच्या 2 दिवसांपासून ट्रिपमध्येही मी तुला तुझ्या बॉससोबत गप्पा गोष्टी करताना बघत होतो, पण आज मी तुमच्यात नको ते होताना बघत होतो. ते पाहून मला समजलं की तुझंही तुझ्या बॉसवर प्रेम आहे. माझा ऐक, तुझा बॉस तुझ्यावर नाही तर तुझ्या शरीरावर प्रेम करतो. मी तुला याआधीही म्हणालो होतो की तुझ्यात काही जरी कमी असली तरी तू एक स्त्री आहेस हे विसरू नकोस. पण तुला माझ्या बोलण्याचा बहुतेक अर्थ समजला नाही. मनीषचं बोलणं ऐकून मी त्याला म्हणाले, तू वेडा झाला आहेस का? तुझ्यासारख्या 17 वर्षाच्या मुलाशी मी प्रेम करू शकत नाही आणि तूही माझ्यासारख्या तिशी पार झालेल्या महिलेवर प्रेम कसा करू शकतोस? तेव्हा तो म्हणाला, तू माझं पूर्ण बोलणं तर ऐक, माझ्या वयाचा विचार करू नकोस. तो 17 वर्षांचा मुलगा मला एकेरी नावाने हाक मारत होता. तेव्हा मी त्याला माझ्या खोलीत बंद केलं व तिथून बाहेर गेले. मी वहिनीला फोन करून तिच्या भावाचं सगळं विचित्र वागणं सांगितलं. वहिनीशी बोलणं झाल्यावर मी माझ्या बॉसला फोन केला. मागच्या काही दिवसांपासून बॉस मला डेट करत होते. आज दुपारी माझ्या घरी रूममध्ये असताना त्यांनी माझ्यासोबत नको ते करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी बॉसला स्पष्ट नकार दर्शवला होता. बॉस तेव्हा तर माझ्यावर चिडले नव्हते. त्यावरून मला हे तर समजलं की ते नक्कीच माझ्याशी लग्न करणार आहेत. तेव्हा मी बॉसला फोन केला. मी बॉसपुढे आम्हा दोघांचा लग्नाचा विषय घेतला. तर बॉस म्हणाले, मी तुझ्यासारख्या मुलीशी लग्न करेल हा विचार तू केलास तरी कसा? मला तुझ्यासोबत लग्न करण्यास अजिबात इंटरेस्ट नाही. माझं ऑलरेडी लग्न जमलंय. बॉसचं बोलणं ऐकून तर मला क्षणार्धात मनीषचं बोलणं आठवलं. तो मगाशी जेही बोलला होता ते अगदी बरोबर होतं. बॉसचं माझ्यावर नाही तर माझ्या शरीरावर प्रेम होतं. तेव्हा डोळ्यात अश्रू घेऊनच मी पुन्हा माझ्या खोलीत गेले. आत मनीष दरवाजातच माझी वाट बघत उभा होता. त्याला बघताच मी त्याला मिठी मारली व त्याची माफी मागितली. मी म्हणाले, मनीष, तुझं निरीक्षण अगदी योग्य होतं. पहिल्यांदा माझ्यावर कोणीतरी प्रेम दर्शवलं. माझाही संसार थाटला जाईल अशी मी स्वप्न बघू लागले होते. पण बॉस तर माझ्याकडे फायद्याच्या नजरेने बघत होते आणि हे आत्ता माझ्या लक्षात आलं. पुढे मनीष मला काही सांगू लागला तोच मी त्याच्या तोंडावर बोट ठेवलं व त्याला म्हणाले, तुला काही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. वहिनीकडून मला सगळं माहीत झालंय. तू 17 नाही तर 27 वर्षांचा आहेस ते वहिनीने मला सांगितलंय. तू इथे येण्याआधी महिन्याभरापूर्वीच प्रेमात धोका खाल्ला आहेस ना, आणि त्या धोक्यामुळेच तू तुझा जीव द्यायलाही गेला होतास हेही मला समजले. वहिनी तुला इथे तिच्यासोबत का घेऊन आली होती ते मला समजले. तू स्वतःला तिच्यानंतर काही करायला नको याकरता तुझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी ती तुला सोबत घेऊन आली होती. माझ्याकडे ती तुला यासाठी सोडून गेली की माझं तुझ्यावर लक्ष असेल, पण तू तर माझ्यावर प्रेम करू लागलास. मी तुला वाईट समजत होते, पण तुझं प्रेम खरं आहे हे माझ्या लक्षात आलंय. आजपर्यंत जेही स्थळ मला बघायला आले त्यांनी मला माझ्या रंगरूपावरून पारखलं, पण तू पहिला मुलगा आहेस ज्याने मला माझ्या मनातून ओळखलं. मला ओळखून घेण्यासाठी आणि सतत माझ्या आजूबाजूला राहण्यासाठी तू काही दिवसांपासून ज्याही खटाटोप करत आहेस त्याही माझ्या लक्षात आलंय. तेव्हा आम्ही दोघांनीही एकमेकांच्या प्रेमाचा स्वीकार केला. आम्ही दोघांनीही आयुष्यात एकदा तरी प्रेमात धोका खाल्ला होता. त्यामुळे प्रेम आणि भावना काय असतात याची जाणीव आम्हा दोघांनाही होती. पुढे दादा वहिनी घरी येताच मनीषने आम्हा दोघांच्या नात्याबद्दल दादाला सांगितलं. दादा तर माझ्या लग्नाकरता खूप खुश झाला.
त्याने वेळ न जाऊ देता माझं व मनीषचं लग्न लावलं. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.